आता आठ दिवसात पैसे मिळणार आहेत. उपमुख्यमंत्री अजित पवारांनी ही माहिती दिली. कालच चेकवर सही केली असं अजित पवार म्हणाले. तीन हजार पाचशे कोटींच्या चेकवर सही केली. फेब्रुवारीचा हप्ता आठ दिवसात मिळणार अशी माहिती अजित पवारांनी दिली.
आज माझ्या लाडक्या बहिणी इथं बसल्यात. मला या सभेच्या निमित्तानं सांगायचंय, कालच मी इथं परतूर मंठाला येत असताना तीन हजार पाचशे कोटी रुपयाच्या चेकवर सही केली. आठ दिवसात माझ्या बहिणींना पैसे मिळणार आहेत, फेब्रुवारीचे पैसे मिळणार.
तर लाडक्या बहिणींसाठी खूप महत्त्वाची आणि आनंदाची अपडेट आता समोर येत आहे. लाडक्या बहिणींना फेब्रुवारीचा महिना आता मिळणार आहे. फेब्रुवारीचे जे काही पैसे आहेत ते आता पुढील आठ दिवसामध्ये महिलांच्या खात्यावर जमा होण्यास सुरुवात होणार आहेत. आता या महिन्यामध्ये आपण मागील व्हिडिओमध्ये म्हटल्याप्रमाणे या महिन्यातसुद्धा तुम्हाला पंधराशे रुपये या पद्धतीनेच पैसे मिळणार आहेत. जोपर्यंत राज्याचा आर्थिक बजेट मांडला जात नाही तोपर्यंत तुमच्या महिन्याचा जो काही हप्ता मिळतो पंधराशे रुपयाचा त्यामध्ये सुद्धा वाढ केली जाणार नाही. त्यामुळे सध्या जे काही पंधराशे रुपये आत्तापर्यंत मिळत आलेले आहेत तेच पैसे तेच पंधराशे रुपये या हप्त्यातसुद्धा तुम्हाला मिळणार आहेत. या महिन्याचे सुद्धा पंधराशेच रुपये तुम्हाला मिळणार आहे. याबाबतची माहिती खुद्द वित्तमंत्री अजित पवार यांनी दिलेली आहे. ज्यांच्याकडे संपूर्ण पैशाचा कारभार असतो त्यांनी ही माहिती दिलेली आहे. जर का पैसे काढायचे असतील सरकारच्या तिजोरीतून तर पहिलं वित्त मंत्रालयाला सादर केलं जातं. वित्त मंत्रालयाची जेव्हा वित्तमंत्र्याची सही होते त्यावेळेस पैसा बाहेर पडतो. तसंच आता अजित पवारांनी सांगितल्याप्रमाणे परतूर मतदारसंघामध्ये त्यांची विधानसभेची सभा होती, तर तेथे येण्यापूर्वीच त्यांनी तीन हजार पाचशे कोटी रुपयांच्या चेकवर सही केलेली आहे. त्यामुळे आता तो मार्ग मोकळा झालेला आहे. जसंही पवार यांनी म्हटल्याप्रमाणे पुढील आठ दिवसामध्ये महिलांच्या खात्यावर पंधराशे पंधराशे रुपये या पद्धतीने पैसे जमा होण्यास सुरुवात होणार आहे. एक गोष्ट बारकाईने लक्षात घ्या की काही महिला या बाद ठरवण्यात आलेल्या आहेत, म्हणजेच येथून मागे त्या महिलांना पैसे मिळत होते, पंधराशे पंधराशे रुपये या पद्धतीने त्यांच्या खात्यावर पैसे जमा होत होते, परंतु आता पाच लाख महिला या योजनेतून वगळलेल्या आहेत. आता त्यांना जसे पैसे त्यांच्या अकाउंटमध्ये येतात की नाही यावरून समजेल की आपण या योजनेसाठी पात्र ठरलो आहोत की नाही. त्यामुळे जोपर्यंत पैसे येत नाही तोपर्यंत कोणत्या महिला या बाद झालेल्या आहेत डायरेक्ट समोर येणार नाही. त्यामुळे जशी महिलांच्या खात्यावर पैसे पडतील तशा पात्र महिला आणि अपात्र झालेल्या महिला यांची विभागणी आपल्याला कळून येईल. या योजनेसंदर्भात तुम्हाला काही माहिती हवी असल्यास नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि जर का काही अपडेट आली तर तुम्हाला या चॅनलमार्फत तुमच्यापर्यंत पोहोचवली जाईल. तुमचं एकच कर्तव्य आहे, आपल्या या महत्त्वाच्या अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचणे खूप गरजेचं आहे. त्यामुळे तुम्ही नक्की आपल्या Marathi Mastermind या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. त्यामुळे लाडक्या बहीण योजनेसंदर्भात पुढे जी काही अपडेट येईल ती तुमच्यापर्यंत पोहोचवली जाईल. बाकी काय अपडेट आली तर नक्की पोहोचवली जाईल. तोपर्यंत तरी धन्यवाद.